शनिवार खुट येथील महिला आघाडी हॉटेलमध्ये बुधवारी दुपारी गॅस गळतीच्या भीतीमुळे गोंधळ उडाला. नवीन गॅस जोडताना हा प्रकार घडल्याने येथील महिला कर्मचारी भयभीत झाल्या होत्या. काही दिवसांपूर्वी सिलेंडरचा स्फोट होऊन Kaktives रोडवर मोठी हानी झाली होती. यामुळे भीतीचे वातावरण असताना हा प्रकार घडल्याने बघ्यांची गर्दी झाली होती. सदर हॉटेलमध्ये जुना गॅस संपला होता, त्यामुळे नवीन गॅस जोडताना गॅसच्या वॉल्वला गळती लागून आवाज येत होता. त्यामुळे येथील महिला कर्मचाऱ्यांमध्ये गोंधळ माजला. पोलिसांनी तातडीने धाव घेऊन गॅस हॉटेलमधून बाहेर काढण्यास मदत केली. तसेच अग्निशामक दलानेही तातडीने दाखल होऊन सिलेंडर ताब्यात घेऊन गॅस गळती बंद केली.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.